ठेवुनिया कर, ठेवुनिया कर, ठेवुनिया कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी. ठेवुनिया कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी. श्रीहरी भेटीला मना सुचले, देवाता दर्शना दे वाट मोकळी. सारा संसार आता तुला पाहण्याशी, नको धरू एका अप्रकटपणाशी. ठेवूनिया कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी. संत तव जाणती तव चालती, नवार करी ज्ञात या तत्वाशी. सार विश्वाची रूप पाहिलं सर्वांनी, विराट रूपाची अनुभूती सर्वांशी. ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी. देवा समतत्वधारक तुम्ही असती, प्रगट व्हावे देवा सर्वांपुढती. पंढरीच्या वारीचे सर्वास धरती, द्या देवा दर्शन जगवाट पाहाती. ठेवूनिया कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी, तव कायेशी. जय हरी.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.